Sangli जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात शनिवारी एक अत्यंत आगळा वेगळा आणि रोमांचक प्रसंग अनुभवायला मिळाला आहे. आटपाडीची लेक चक्क हेलिकॉप्टरनं माहेरी आली आहे. या घटनेची चर्चा संपूर्ण तालुक्यात जोरदार रंगलेली आहे. आटपाडी गावचे जावई असलेले आणि मूळचे कोल्हापूरचे सुप्रसिद्ध उद्योजक शिवाजीराव पवार आणि त्यांची पत्नी शशिकला हे आपल्या मुलांसह शनिवारी दुपारी आटपाडीत दाखल झाले. विशेष म्हणजे या कुटुंबानं आटपाडीत येण्यासाठी चारचाकी किंवा रेल्वेचा वापर न करता आपल्या नव्यानं घेतलेल्या हेलिकॉप्टरचा वापर केला. आटपाडीच्या आकाशात हेलिकॉप्टर फिरताना पाहून नागरिकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली. यानंतर बघता बघता मोठी गर्दी जमली. सौरभ आणि सुयोग पवार यांचे मामा योगेश आणि रवींद्र नागरे हे आटपाडीत वास्तव्यास आहेत. भाच्यांनी नव्यानं घेतलेल्या हेलिकॉप्टरचं पूजन करण्यासाठी त्यांनी कुटुंबाला खास आटपाडी इथं आमंत्रित केलं होतं.
हेलिकॉप्टर घेऊन आता 5-6 महिने झालं. एक दिवशी बाबा अध्यक्षांच्या या मायभूमीत आटपाडीच्या यावं म्हणून आम्ही इकडे ह्या अध्यक्षांना भेटायला आम्ही आज आलो.
बर.
त्यामुळे बाकीचं काही विषय नाही, मी काही जास्त बोलू शकत नाही याच्यावर.
बर.
घेतलंय, आम्हाला आनंद आहे. आम्ही ह्या आटपाडीत आलो अध्यक्षांचं स्वागत करायसाठी. विषय संपला.
बर, कधीपासून तुमची अध्यक्षांची मैत्री आहे?
माझ्या जवळजवळ ना 2005ला आमचं इथं लग्न झालंय.
बर.
तर मला वाटतं तेव्हापासून आम्ही 20 वर्ष झाले आमच्या सोबत आहे.
आता तुमच्या कुटुंबामध्ये किती लोक आहेत आणि किती सीटर हे हेलिकॉप्टर आहे?
हे सहा सहा, हो, 6 + 1.
फॅमिली बसू शकते का? 6 + 1.